अभिनेत्री Aishwarya Narkar म्हणजे सोज्वळ सुनबाई, सासूबाई असा चेहरा प्रेक्षकांसमोर उभा राहतो. पण मागच्या काही वर्षात ऐश्वर्या यांनी स्वतःची एक वेगळी ओळख बनवली आहे. ऐश्वर्या स्वतःला फिट आणि तितकंच बोल्ड देखील ठेवताना दिसतात. त्यांचे बरेचसे फोटोज आणि व्हिडिओज देखील सोशल मीडियावर व्हायरल होतात. पण त्यांच्यात हा बदल नेमका का झाला? आधी अगदी सोज्वळ असणाऱ्या ऐश्वर्या आता इतक्या बोल्ड का झाल्यात? यामागे देखील खास कारण आहे.
आपलं आपल्याला छान वाटलं पाहिजे. आता म्हणजे बऱ्याच प्रकारे मी जेव्हा आता शॉर्ट्समधले फोटो टाकले, तेव्हा एकतर मी स्वतः कधी घातली नव्हती शॉर्ट्स आणि तशा पद्धतीत म्हणजे मला आठवतंय मी कॉलेजमध्ये असताना मी जीन्स पण नाही वापरले किंवा स्लीवलेस ब्लाउजेस मी आत्ता आत्ता वापरायला लागले. तर त्याच्यात मी मेंटली कुठेतरी पुढे गेले आहे किंवा मेंटली मला आता लोकांकडे बघून असं करावंसं वाटतं असं काहीच नाही आहे. पण एक आपल्या आपल्या बॉडीचं इनहिबिशन असतं, तर ते कुठेतरी आपण ओव्हरकम करतो त्या सगळ्या मुद्द्यांना. आणि ज्यावेळेला आपण फिट होत जातो किंवा ज्यावेळेला आपण फिटनेसकडे आपला जर्नी चाललेला असतो, आपला प्रवास असतो, तर तेव्हा आपल्याला ती इनिबिशन्स काही काही वेळेला निघून जातात. आणि मला असं वाटतं की ज्या कॉस्ट्यूममध्ये, म्हणजे मी सतत सांगितलं की ज्या कॉस्ट्यूममध्ये तुम्ही कम्फर्टेबल असाल, ते तुम्हाला कॅरी करताना कम्फर्ट झोन वाटत असेल तर तुम्ही ते करावं. जोपर्यंत मी कम्फर्टेबल नव्हते, मी साडी आणि चुडीदारच्या पलीकडे कम्फर्टेबल नव्हते, तेव्हा मी नव्हते करत. पण आता मला वाटते की कम्फर्टेबल. आता अर्थात त्याच्यात सोशल मीडियावर बऱ्याच कमेंटसुद्धा येतात की तुम्ही छोटे कपडे घालून यंग जनरेशनसमोर काय आदर्श ठेवताय किंवा म्हणजे म्हातारपणात तुम्हाला हे धंदे कशाला सुरू. तर माझं म्हणणं आहे की तुम्ही स्वतःकडे बघावं, ज्याला जे कम्फर्टेबल वाटेल, ज्याला जे प्रेझेंटेबल वाटेल त्याने ते करावं. त्याच्याशी काहीच एकमेकांचं एकमेकांशी देणं घेणं काहीच नाही आहे. त्यामुळे अशा कमेंट्स करून आपली एनर्जी वाया घालवण्यापेक्षा आपण एकतर आपल्याला आवडत नाही तर अनफॉलो करण्याचं आपल्याकडे छान माध्यम आहे, आपण अनफॉलो करू शकतो. किंवा आपल्याला आवडलं नाही हे चांगल्या शब्दात सांगू शकता तुम्ही की हे आम्हाला नाही आवडलं, it's okay, तुम्हाला आवडलं नाही, मला आवडलं, मी करू शकते. तर मला वाटतं की कुठल्याही बाबतीत सोशल मीडियावर दुसऱ्याला ट्रोल करण्यामध्ये आपली एनर्जी घालवण्यापेक्षा आपल्याला त्यातलं काय बरं घेता येईल, चांगलं घेता येईल. ज्यावेळेला आपण दुसऱ्याकडे बोटं दाखवतो किंवा एक बोट दाखवतो तेव्हा ती चार बोटं आपल्याकडे असतात. त्यामुळे आपण किती फिट आहोत, आपण किती त्यासाठी प्रयत्न करतोय हे बघणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला आता माझ्यात जो चेंज झाला आहे तो मला असं वाटतं की फिजिकली मी ज्या पद्धतीत फिट होत जाते तर मला वाटतं की मला छान वाटतं हे सगळं केल्यावर, तर मी करते. आणि त्याच्यात काहीच आक्षेप घेण्यासारखं किंवा फारच मी काहीतरी ऑड करते किंवा जे प्रेझेंटेबल नाही असं करते असं मला नाही वाटत. त्यामुळे मला मजा येते करायला हे सगळं.
त्यांच्या या हटके अंदाजामुळे त्यांना बऱ्याचदा सोशल मीडियावर ट्रोल देखील व्हावं लागतं. पण आपण याकडे लक्ष देत नसल्याचं ऐश्वर्या म्हणतात. पण फक्त फोटोजच नाही तर त्यांचे हटके रील्स सुद्धा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतात.
Don't touch!
हम किसी दूसरे की अमानत हैं.
एक दिन उन्होंने एक वर्ड यूज किया, वातावरण. And I was like, oh my God, I love that word. What does it mean? और अयान ने कहा, it means vibe. And I was like, from then on, me and the girls used it all the time.
तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप्स जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.